आल्याचे घरगुती एकवीस आयुर्वेदिक उपचार. आल्याचे उपाय. एक. अपचन व गॅस कमी करण्यासाठी जेवणापूर्वी चिमूटभर मीठ घालून आलं चावून खावे. यामुळे पोटफुगी लगेच कमी होते. दोन. मळमळ व उलटे थांबवण्यासाठी कोमट पाण्यात थोडा आलं रस घालून पिणे फायदेशीर ठरते. तीन. सर्दी खोकला कमी करण्यासाठी आलं आणि मध एकत्र चाटावे. यामुळे कफ वितळतो आणि खोकला शांत होतो. चार. घसा खवखवणे थांबवण्यासाठी आलं, तुळस आणि काळी मिरचीचा काढा प्यावा. याने घसा मोकळा होतो. पाच. जास्त कफ असल्यास आलं पावडर, मध आणि वेलचीची पावडर चाटावी. यामुळे कफ पटकन सुटतो. सहा. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रोजच्या चहात दोन तुकडे आले घालावे. याने शरीराला नैसर्गिक संरक्षण मिळते. सात. वजन कमी करण्यासाठी सकाळी कोमट पाण्यात आलं, लिंबू आणि मध मिसळून प्यावे. याने मेटाबॉलिझम वाढतो. आठ. सांधेदुखी कमी करण्यासाठी आलं पावडर आणि तळलेले गरम करून मालिश करावे. याने सूज व वेदना कमी होतात. नऊ. स्नायू दुखणे कमी करण्यासाठी गरम आल्याचा लेप लावावा. याने स्नायूंना आराम मिळतो. दहा. पाळीतील वेदना कमी करण्यासाठी आलं चहा दिवसातून दोनदा प्यावा. याने क्रॅम्प्स शांत होतात. अकरा. भूक न लागल्यास आलं, मीठ आणि लिंबू एकत्र चाटावे. याने भूक आपोआप वाढते. बारा. दातदुखी कमी करण्यासाठी आलं तुकडा दुखत असलेल्या दातावर धरावा. याने वेदना शांत होतात.
तेरा. घशात कफ अडकणे थांबवण्यासाठी आलं रस व मध हलके गरम करून प्यावे, याने कफ खाली उतरतो. चौदा. डोकेदुखी असल्यास आले रसाचे थेंब कपाळावर हलक्या हाताने चोळावेत, याने ताण व वेदना कमी होतात. पंधरा. थंडी वाजत असल्यास आल्याचा गरम चहा करून प्यावा, याने शरीर उबदार होते. सोळा. सर्दीची सुरुवात थांबवण्यासाठी आले, हळद, तुळशीचा काढा प्यावा, याने सर्दी वाढत नाही. सतरा. डायजेशन सुधारण्यासाठी जेवणानंतर हलका आले चहा करून घ्यावा, याने पचनशक्ती मजबूत होण्यास मदत होते. अठरा. आवाज बसणे थांबवण्यासाठी आलं व गुळाचा काढा करून प्यावा, यामुळे आवाज स्वच्छ होतो. एकोणीस. कोरडा खोकला कमी करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी मध आणि आलं रस घ्यावा, याने खोकला शांत होतो. वीस. तोंडाची दुर्गंधी घालवण्यासाठी ताजं आलं तुकडे करून चावावेत, याने तोंड ताजेतवाने वाटते. एकवीस. थकवा व कमजोरी कमी करण्यासाठी आलं, लिंबू आणि मधाचा हेल्थ शॉट घ्यावा, याने ऊर्जा पटकन वाढते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.